विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांची आज वडूज पोलिसांनी चौकशी केली. फलटणमधील त्यांच्या निवासस्थानामध्ये आज सकाळी वडूज पोलीस दाखल झाले आणि त्यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांची जवळपास 3.5 तास चौकशी केलेली आहे. खरं तर ह्या चौकशीचं कारण असं आहे, जे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणारी जी महिला आहे त्या महिलेची मोबाईल संभाषणाची एक ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल झाली होती आणि ते संभाषणाच्या क्लिप संदर्भात वडूज पोलिसांनी रामराजे नाईक निंबाळकर यांची चौकशी केल्याचं समोर आले. एकूणच वडूज पोलिसांनी पोलीस स्टेशनला येऊन जाण्यासाठी खरं तर त्यांना समज दिली होती, मात्र ती न झाल्यामुळं आज सकाळी वडूज पोलीस या ठिकाणी दाखल झाले. 3.5 तास रामराजे नाईक निंबाळकर यांची चौकशी केली आणि त्यानंतर पोलीस निघून गेलेले आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर आता पोलिसांनी काय चौकशी केली व या चौकशीनंतर काय समोर येणार हे पाहावं लागणार आहे. मात्र जी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती त्या संदर्भात रामराजे नाईक निंबाळकर यांची चौकशी झाल्याची माहिती या ठिकाणी पोलिसांनी दिलेली. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सचिन जाधव, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.